नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर चला बघूया, आपल्या आता दत्त जयंती निमित्त आपण गुरुचरित्र पारायण 7 दिवसाचं करत होतो, पण आता ज्यांना 7 दिवस वेळ नाही आहे त्यांच्यासाठी आपण 3 दिवसीय गुरुचरित्र पारायण कसं करावं आणि त्याच्या नियम अटी काय आहेत. नंतर आपण एवढ्या वेळ नाही का खूप मोठं असं गुरुचरित्र पारायण आहे 53 अध्यायाचं, तर आपण तेवढे कसे करायचे आहे, तर आपल्याला या 3 दिवसामध्येच पूर्ण करायचे आहेत. तर ज्यांना तुम्ही जर पहिल्यांदा जर गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्ही प्लीज करून तुम्ही 7 दिवसाचंच करायला पाहिजे, कारण पहिल्यांदा करणाऱ्यांना खूप असं नाही का वाचन वगैरे व्यवस्थित पाहिजे. तेव्हाही एका बैठकीत म्हणजे आपण 7 दिवसीय जेव्हा करतो तर आपल्याला 1 ते 9 अध्याय पहिल्या दिवशी असतात, तर त्यालाच आपल्याला 2.5 ते 3 तास लागतात. तर तुम्ही विचार करा, तर आपल्याला ह्या 3 दिवसामध्ये जर हे आपल्याला पूर्ण गुरुचरित्र पारायण पूर्ण करायचं असेल तर आपल्याला एका जागेवरती 6 तास ते 5 तास तर नक्की एका जागेवर बसून आपल्याला हे पारायण करायचं आहे. जर तुम्हाला 3 दिवसीय पारायण करायचं असेल आणि तुमची बसण्याची तेवढी कॅपॅसिटी असेल किंवा तुम्ही बसू शकता आणि किंवा तुमची इच्छा आहे करण्याची आणि तुम्ही एवढा वेळ नाही का देऊ शकता, तर तुम्ही नक्की हे 3 दिवसीय पारायण करा. पण तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर तुम्ही 7 दिवसाचंच पारायण करायला पाहिजे. तर याचे काय नियम आहेत व काय करायचं आहे, जर तुम्ही आता समजा आता आपल्याला कसं होतं की या दिवसामध्ये आपल्याला करण्याची तर खूप इच्छा असते, मग आता कोण जॉब वगैरे करत असेल तर त्यांना आता 3 दिवसीय पारायण करायचं आहे किंवा त्यांनी सुट्टी वगैरे घेतली आहे कामावरून, बाबा सुट्टी घेतली मी 3 दिवस की मला हे 3 दिवस पारायण करायचं आहे, तर त्या दिवशी तुम्ही पूर्ण दिवस म्हणजे करू शकता, तुम्ही वाचू शकता या दिवशी. तर तुम्ही काय करायचं आहे, तर पहिल्या दिवशी तुम्ही म्हणजे आपल्या आता दत्त जयंती रविवारी आहे, तर तुम्ही 3 दिवसीय पारायण म्हणजे तुम्ही शुक्रवारी सुरू करा. शुक्रवार, शनिवार व रविवार. रविवारी दत्त जयंती दिवशी आपली सांगता होईल, तर म्हणजे उद्यापन करता येईल. तर ह्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता. तर त्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी करायची असेल तुम्हाला म्हणजे तर सोपी मांडणी आहे, आपला ग्रंथ असेल तो ग्रंथ, नंतर ना मांडणीविषयी व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलाच आहे. तर साधी मांडणी वगैरे करा तुम्ही. नंतर नाही का दत्त महाराजांना मनापासून विनंती करा की माझी खूप करण्याची इच्छा आहे, तर माझं हे गुरुचरित्र पारायण तुम्ही माझ्याकडून करून घ्या आणि नाही का मला कोणताही त्रास न होण्यासाठी किंवा माझ्या मनामध्ये जी इच्छा आहे त्याच्यासाठी मी हे गुरुचरित्र पारायण करत आहे, तर माझ्याकडून हे तुम्ही पारायण करून घ्या. तर आपल्याला काय करायचं आहे, तर हे गुरुपारायण म्हणजे सॉरी गुरुचरित्र पारायण आपण घरीही करू शकतो 3 दिवसीय, आणि 1 दिवसीय गुरुचरित्र पारायण आपण दत्त महाराजांच्या ठिकाणी म्हणजे गणगापुरी किंवा नृसिंह सरस्वती वाडी तिथेही करू शकतो आपण, म्हणजे अशा ठिकाणी करू शकतो. एक दिवसीय गुरुचरित्र पारायण आपल्याला घरी करू शकत नाही. तर याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर बघा आपण काय करायचं आहे, तर पहिल्या दिवशी तुम्ही जर गुरुचरित्र पारायणाला म्हणजे 3 दिवसीय पारायणाला सुरू केलं तर पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 22 अध्याय वाचायचे आहेत. तर 1 ते 22 अध्याय तुम्हाला एका दिवसामध्ये वाचायचे आहे. तर तुम्हाला किती वेळ द्यावा लागेल बघा, तर तुम्ही सकाळमध्ये लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान वगैरे करून तुम्ही 6 ते 7 वाजता अध्याय म्हणजे अध्याय वाचनाला बसा, तर तुम्ही ते 12 वाजेपर्यंत तुमचे निम्मे तर अध्याय व्हायला पाहिजेत. त्याच्यानंतर तुम्ही 12 ते 12:30 दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असते, तर त्या वेळेमध्ये आपलं ग्रंथ वाचन वगैरे सगळं बंद असतं. त्याच्यानंतर तुम्ही 1 ते 4पर्यंत हे बाकीचे राहिलेले तुम्ही अध्याय पूर्ण करू शकता. परत 4 ते 4 नंतर नाही, म्हणजे 4च्या आधीगरच तुम्ही हे सगळं वाचन उरकून घ्या. आता समजा जर तुम्हाला 4च्या आधीगर वेळच नाही आहे तर तुम्ही 4च्या नंतरही करू शकता, पण शक्यतो तुम्ही नाही का लवकर 4च्या आधीच करण्याचा प्रयत्न करा. तर या दिवसामध्ये तुम्हाला बघा आता सकाळी 6 ते बरोबर 5-6 तास तुमचे सकाळी 6ला बसला तर 12 वाजेपर्यंत होतील, पण तुम्हाला तर एवढा वेळ एवढ्या वेळ तुम्ही एका जागेवर बसू शकत नाही, तर तुम्ही 1 ते 4च्या मध्येही करू शकता. तर हे असे पारायण करायचं आहे. तर तुम्ही बघा पहिल्या दिवशी म्हणजे आपल्या 3 दिवसीय पारायणामध्ये पहिल्या दिवशी आपण 1 ते 22 करायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 23 ते 33 अध्याय करायचे आहेत व तिसऱ्या दिवशी 34 ते 53 अध्याय करायचे आहेत. तर हे तुम्हाला आपल्याला लास्ट दत्त जयंतीपर्यंत आपण हे करायचे आहेत. आणि आपण जेव्हा म्हणजे गुरुचरित्र पारायण 7 दिवसीय करत असतो किंवा 3 दिवसीय करत असतो, पण तेव्हा आपण जेव्हा जे पारायण जे वाचत असतो, गुरुचरित्र जे वाचत असतो, ते आपण खूप असं मोठ्यानं वाचलं पाहिजे. किंवा आपण एखादी गोष्ट अशी मनातल्या मनात वाचली तर आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही, किंवा आपण डोळ्यांना असं बघत वाचतो तसं नाही. जी गोष्ट आपण करतो किंवा त्याची दिव्य म्हणजे ते आपण वाचतो ना, ते आपल्या घराघरामध्ये दत्त महाराजांचा वास असतो, घराघरामध्ये त्याचा आवाज घुमला पाहिजे. ते इतकी पवित्र पोथी आहे, खरंच खूप छान असे दिव्य असा ग्रंथ आहे गुरुचरित्र पारायण. आणि खरं याच्यामध्ये ना तुम्ही जेवढं मोठ्यानं वाचाल ना तेवढं तुम्हाला नाही का तुम्हालाही छान वाटेल आणि घरातल्यांनाही माणसं नाही का ऐकतील आपलं गुरुचरित्र पारायण, तर त्याप्रमाणे तुम्ही मोठ्यानं वाचायचं आहे. तर याच्यामध्ये नियम अटी काय आहेत, तर त्याच नियम अटी आहेत. गुरुचरित्र पारायण कधीही करा, तुम्ही 3 दिवसीय करा किंवा तुम्ही 7 दिवसीय करा, त्या दिवसामध्ये तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे, परत कांदा लसूण हे वर्ज्य आहे, नंतर तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही गादीवर झोपायचं नाही आहे, परत खाण्यामध्ये नाही का तामसे अन्न खायचं नाही आहे, ह्या गोष्टीचं आपण म्हणजे पालन करायचंच आहे. परत परान्न घ्यायचं नाही आहे किंवा आपण वेस ओलांडून म्हणजे आपलं गाव सोडून हे 7 दिवस जायचं नाही आहे. 3 दिवस तुम्ही पारायण करत असाल तर 3 दिवस आपण गावाबाहेर जायचं नाही आहे. जर काही एमर्जन्सी असेल गेलोच तर तुम्ही नंतर येऊन तुम्ही ग्रंथामध्ये खंड पडून द्यायचा नाही आहे, तर तुम्ही ती कंटिन्यू करायचं आहे. तर या साध्या व सोप्या म्हणजे साध्या व सोपे नियम आहेत, असे काही फार नियम नाही आहेत. नियमाला घाबरून पण नाही का करत नसेल आणि तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही हे 3 दिवसीही गुरुचरित्र पारायण करू शकता. आणि बसण्यासाठी म्हणजे एवढा वेळ आपलं मन एकाग्र राहणं, बघ आता 5 तास तर नक्कीच लागणार आपल्याला हे वाचायला. तर एक म्हणजे 5 तास आपण ते एकाग्र मन पाहिजे, आपलं एक चित्त पाहिजे ते वाचण्यावरती, किंवा एवढा वेळ आपण बसू शकतो का? तुमची जर बसायची कॅपॅसिटी तेवढी असेल तरच तुम्ही हे ग्रंथ वाचा. कारण विनाकारण आपण बसलो मग आपलं मन नाही आहे त्याच्यामध्ये, किंवा तुम्ही आता 2-2 तासाला उठला, बाबा मला एका जागेवर एवढ्या वेळ बसू शकत नाही. आता बघा आपण एकदा वाचायला बसलो किंवा उठलो तर आपलं मन म्हणजे आपलं त्या गोष्टीपासून मन दूर जातं, मग परत नंतर आपलं एकाग्र मन व्हायला तेवढाच वेळ लागतो. म्हणजे आपण जे वाचन करत असतो त्याच्याकडे आपलं ध्यान नसेल तर एवढं आपण अट्टहास केला किंवा एखादी गोष्टीचा आपण नाही का एवढं आपण गुरुचरित्र पारायण वाचलं त्याचा काही उपयोग आहे का? नाही आहे ना. आपलं मन पण स्थिर पाहिजे आणि आपण ले करण्याची इच्छा आहे, पण त्यासाठी आपल्याला 5 ते 7 तास आपण एकाग्र मन करून बसू शकतो. त्यांनीच हे खरं 3 दिवसीय गुरुचरित्र पारायण केलं पाहिजे. कारण बघा जास्तीत जास्त 7 दिवसीय करतो ते खूप छान असतं. कारण बघा आपल्याला किती 2-2.5 ते 3 तास लागतात एका जागेवरती बसून आपले एक एक दिवस ते पारायण होत असतं. आणि आपण कसं तेवढा वेळ एका जागेवर बसू पण शकतो, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही बाबा 3 तास तर ठीक आहे. कारण बघा आपल्या महिला लोक हे आपण म्हणजे पारायण करत असतो. सकाळी बाबा मुलांचे डबे वगैरे दिले, मुलं स्कूलला गेली, म्हणजे हजबंड लोक वगैरे ऑफिसला गेले की राहिलेले 3 तास आपण देऊ शकतो की पटकन आपलं हे गुरुचरित्र पारायण वाचन होऊ शकतं. पण आता कंप्लीट आपल्याला महिला लोकांना तर ती 5 ते 6 तास एका जागेवरती बसून पारायण करायचं म्हटलं तर मुलांची स्कूल असते, ह्या सगळ्या अडचणी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी बघून बघून जर आपण करणार असेल तर आपल्याला नाही का म्हणजे हे 3 दिवसीय गुरुचरित्र पारायण आपल्याच्यानं होणार आहे का, हे गोष्टी सगळ्या बघून तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर याच्या काही साध्या सोप्या अटी आहेत, काही जास्त अटी नाही आहेत. तर तुम्ही जसं आपण 7 दिवसी गुरुचरित्र पारायण करतो त्याचप्रमाणे ही 3 दिवसीय गुरुचरित्र पारायण करायचे आहे. फक्त त्या दिवशी बघा आपल्याला 3 दिवसामध्ये कंप्लीट करायचं आहे, त्यासाठी आपल्याला हे 1 ते 22 अध्याय म्हणजे असे एक एका दिवशी एवढे एवढे अध्याय वाचायचे आहेत. आणि लास्टच्या दिवशी आपण उद्यापन तर करत असतो, तर दत्त जयंती दिवशी आपण नाही का आपण उद्यापन जसं गुरुचरित्र पारायणाचं करणार तसंच ह्याही गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे. आपण त्या दिवशी ब्राह्मणाला सिदा वगैरे काढून ठेवा, तुम्ही घरी ब्राह्मण जेवाय बोलून असं तर बोलवा, किंवा तुम्ही नाही का त्यांची सिदा त्या दिवशी तुम्ही त्यांना द्या, गाईला घास द्या व नंतर आपण ग्रंथ हलवायचा आहे. तर अशा प्रकारे सांगताही करायचे आहे. आणि जेवढ्या नेम अटी आहे तुम्ही दिवसाही जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो तर दिवसा झोपायचं नाही आहे, किंवा नाही का आपण दिवसभर दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, किंवा आपण नाही का दिवसभराचं जेवढं होईल तुम्ही दत्त महाराजांची गाणी लावा, भजन लावा, ऐकत बसा. ह्या सगळ्या साध्या साध्या गोष्टी आहेत. खूप छान असं नाही का वातावरण असतं तेव्हामध्ये. आणि ह्या गोष्टी आपण दत्त जयंतीनिमित्तच करत असतो. आता हे तुम्ही 3 दिवसी गुरुचरित्र पारायणानंतरही करू शकता, असं काही नाही आहे. पण आत्ता आपण का करायचं आहे दत्त जयंतीनिमित्त, कारण या दिवसामध्ये दत्त तत्व आपल्या म्हणजे अवतीभोवती खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. तर या यामध्ये आपण जेव्हा पारायण करत असतो किंवा आपण कोणती पोथी वाचत असतो तर आपल्याला त्याचं ना अधिकाधिक फळ भेटत असतं. त्यासाठी आपण या दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला आता 7 दिवसीय पण नाही जमलं तर तुम्ही नक्की हे 3 दिवसीय गुरुचरित्र पारायण करा. कारण तुम्हाला नाही का तुम्हाला खरं आवर्जून एखादी मनामध्ये इच्छा असेल, तुमच्या कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला एक इच्छा असेल करायची किंवा कोणतीही इच्छा नसेल पण तुम्हाला एक दत्त महाराजांची सेवा करायची आहे, स्वामी महाराजांची आपल्या सेवा करायची आहे, तरीही तुम्ही हे 3 दिवसीय गुरुचरित्र पारायण करू शकता. खरंच खूप छान असे म्हणजे खूप छान असा ग्रंथ आहे, तुम्ही नक्की हे पारायण करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.